रोज सपनात घर रोज सपनात येतो माझा यावा मनात घे सुरसन चोरून पाहत फुल हसून. रोज सपनात घर रोज सपनात येतो माझा यावा मनात घे सुरसन चोरून पाहत फुल हसून
जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाचं युट्यूब चॅनल Vedant Editing वर लेखन इंटरेस्टिंग मध्ये. तर फायनली मित्रांनो, आजचा व्हिडिओ एकदम जबरदस्त
मनात घे.
या सॉंगवरती आज व्हिडिओ आपण बनवलेला आहे. तर व्हिडिओ एकदम जबरदस्त झालेला आहे, तर व्हिडिओ लाईक करा करा. आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन पहिल्यांदाच आला असेल आपल्या Vedant Editing युट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या. कारण मित्रांनो आपण आपल्या चॅनलवर त्याचप्रकारे इंस्टाग्राम ट्रेंडिंग रील्स एडिटिंगचे ट्युटोरियल्स देत असतो. तर सोबतच मित्रांनो लागणार अलाइट मोशनचा बीटमार्क आहे ना, ते या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये इझिली भेटून जाईल, तिथून आपण इझिली डाउनलोड करून घेऊ शकता. सॉरी, अलाइट मोशनमध्ये आपला बीटमार्क जो आहे तो इम्पोर्ट करून घेऊ शकता. आणि जे आपला अलाइट मोशनचा ॲप आहे ना, तो आपल्या टेलिग्राम चॅनलवरती इझिली भेटून जाईल, तिथून आपण इझिली डाउनलोड करून घेऊ शकता. तर चला मित्रांनो, जरा वेळ घालवता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिल्यांदा मित्रांनो आपल्याला आहे ना अलाइट मोशन ॲप डाउनलोड करायचे. त्यानंतर ना त्यामध्ये आपला बीटमार्क आहे तो ओपन करून घ्यायचे, इम्पोर्ट करून घ्यायचे. त्यानंतर ना आपला अलाइट मोशन ॲप ओपन करायचे. अशा प्रकारे इंटरफेस बघायला भेटेल. इथे प्रोजेक्ट्समध्ये आल्यानंतर ना तर आपला हा बीटमार्क आहे बघू शकता मित्रांनो.
तर तुम्हाला बीटमार्क ॲड करणं हे एकदम सोपं आहे. तुम्ही सगळ्यात पहिल्यांदा alight motion ॲप डाउनलोड करायचे, त्यानंतर ना मग मी डिस्क्रिप्शनमध्ये जे लिंक दिलेले आहे ना त्या लिंकवरती क्लिक करायचे, तर इझिली आपला बीटमार्क आहे तो आपोआप अलाइट मोशनमध्ये इम्पोर्ट होऊन जाईल. इम्पोर्टवरती क्लिक केल्यानंतर ना तर हा व्हिडिओ जराही स्किप न करता पहा, मगच समजेल, नाही तर जराही नाही समजणार. तर सगळ्यात पहिल्यांदा स्टार्टिंगला येऊन खाली स्क्रोल करायचे, त्यानंतर ना इथे जे बंद केलेले डोळे दिसत आहेत ना ते ऑन करून घ्यायचे समजे. तर इथे बघत यायचे, सगळे ऑन करत यायचे. तर हा व्हिडिओ बनवायला खूप उशीर लागलेला आहे मित्रांनो, तर त्या मेहनतीसाठी एक लाईक करा. तर अशा प्रकारे सगळे डोळे जो आहे तो ऑन करून घ्यायचे, एक एक ऑन आहेत, एक एक ऑफ आहेत. ते ऑन केल्यानंतर ना आता इथे नुसतं टेक्स्ट दिसत आहे, त्या साईडला इथे दिलचा इमोजी होता आणि इथे पाखराचा इमोजी होता, ते दिसत नाही. तर त्यासाठी आपल्याला आहे ना ते खाली स्क्रोल करायचे थोडंसं इथे स्टार्टिंगला येऊनच. त्यानंतर ना इथे ग्रुप 1ची जी लेअर आहे ना या लेअरवरती क्लिक करायची. त्यानंतर ना एडिट ग्रुपवरती जाऊन ते स्टार्टिंगला येऊन हे जे दोन हे आहेत ना डोळे ते ऑन करून घ्यायचे. तर बघू शकता मित्रांनो, मग दिसायला सुरुवात होईल इझिली. तर आता खाली स्क्रोल करायचे, त्यानंतर ना स्टार्टिंगला येऊन इथे ग्रुप जे आहे ते आपोआप काय तर होऊन जातं मित्रांनो. ते तुम्हाला चांगलं करण्यासाठी ते पुढच्या बीटवरती जाऊन हे बारकं झालेले लेअर बघू शकता मित्रांनो, ह्याला आपल्याला आता पुढच्या बीटपर्यंत असं वाढवून घ्यायचे. तर बघू शकता मित्रांनो, तर आता आपल्याला ना सगळे टेक्स्ट जे आहे ते ॲड करून घ्यायचेत. मी मगा सांगितल्या पद्धतीने ते दोन्ही डोळे आहे ना ते ऑन करायचेत. तर पहिला टेक्स्ट सगळे बघून घ्यायचेत, खाली येतात का. तर बघू शकता मित्रांनो, समजा येते ते डोळे ऑन केल्यामुळं. तर आता आपल्याला ना फोटोज ॲड करायचेत. तर सगळ्यात पहिल्यांदा फोटोज ॲड करण्यासाठी स्टार्टिंगला यायचे, त्यानंतर ना खाली स्क्रोल करून इथे जे हे दिसत आहे ना ते ग्रुप दिसत आहे मध्ये या लेअरच्या मध्ये group and mask on नावाची या ग्रुपच्या लेअरवरती क्लिक करून एडिट ग्रुपमध्ये जाऊन स्टार्टिंगला येऊन इथे जे डोळ्यात ऑफ दिसत आहे ना ते ऑन करायचे. त्यानंतर ना स्टार्टिंगला येऊन प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करून मीडियावरती क्लिक करून आपला एक इमेज ॲड करून व्हिडिओच्या लास्टपर्यंत ॲड करून घ्यायची. त्यानंतर एकदा बॅकवरती येऊन या लेअरला आहे ना सगळ्या लेअरच्या खाली घेऊन या लेअरवरती क्लिक करून थ्री डॉटवरती क्लिक करून फिट कंपोजिशन एरियावरती क्लिक करून मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन ते आपल्याला मध्यभागी सेट करून घ्यायचे. त्यानंतर ना 3 नंबरच्या ऑप्शनवरती येऊन आपल्या इमेजची साईज आहे ते वाढवून घ्यायची. तर बघू शकता मित्रांनो आलेले आहे. तर इथे इमोजीस तुम्हाला आयफोनचे इमोजीस दिसत नसतील तर मी तुम्हाला टेलिग्राम चॅनलवरती पिन केलेलं आहे आपला iOSचं फॉन्ट. तो फॉन्ट आपल्याला सिलेक्ट करून घ्यायचे. या लेअरवरती क्लिक करून एडिट टेक्स्टमध्ये जाऊन इथे फॉन्ट Vedant Editing iOS 16 नावाचा जो फॉन्ट दिलेला आहे ना तो तुम्ही ॲड करून घ्यायचा आहे या टेक्स्टला. तर इझिली तुम्हाला देखील सगळं दिसायला सुरुवात होईल बरोबर. तर पुढच्या लेअरवरती सुद्धा असंच करायचे, ते दिसेना बघू शकता मित्रांनो. एडिट ग्रुपमध्ये जाऊन स्टार्टिंगला येऊन हे जे डोळा ऑफ आहे ना ते ऑन करून प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करून मीडियावरती क्लिक करून दुसरा इमेज ॲड करायची. त्यानंतर ना व्हिडिओच्या लास्टला येऊन याला 3 डॉटवरती क्लिक करून फिल कंपोजिशन एरियावरती क्लिक करायचे. त्यानंतर ना लेअरला खाली घेऊन या लेअरवरती क्लिक करून अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन ह्याला साईज लहान किंवा मोठी तुम्ही बरोबर बसवायचे. तर बघू शकता मित्रांनो इझिली अशा प्रकारे बसवून घ्यायचे. तर मी 2 लेअरसुद्धा इथं बसवून दाखवलेले आहेत. तर आता हे शॉर्ट झालं बघा, इथे ग्रुप म्हणजे टेक्स्ट दिसत नाही तर ते तुम्हाला सारखं म्हणजे व्हिडिओ एक्सपोर्ट करताना एकदा बघूनच घ्यायचे. तर बघू शकता मित्रांनो ही लेअर छोटी झालेली आहे. सर इथनंच करायचे, इथनंच. तर बघू शकता मित्रांनो आता आलेलं आहे. तर आता खालच्या ग्रुपवरती आपलं फोटो ॲड करून घेऊ. तर मी प्रोसेस सांगितलेली आहे मगा. तर असं ॲड करून घ्यायचं बरोबर. त्यानंतर ना बॅक येऊन असं पाहत जायचं आहे कुठली ग्रुपची लेअर ती लहान झाली आहे का नाही, ते झाली असेल तर त्याला मोठी करायची. मी मगा सांगितलेलं आहे कसं करायचं ते.
तर आता ही लास्टची जी ह्या ह्याच्यातले फोटो आहे ना ते तुम्ही रिप्लेस करून घ्यायचे. तर ही फोटो इथे फोटो येईल. मी मागा सांगितलेल्या पद्धतीने तुम्ही रिप्लेस करून घ्यायचे. त्यानंतर ना आता इथे आपला फोटो ॲड करण्यासाठी आहे ना खाली यायचे. इथे फोटोची एक लेअर दिसत आहेत ना, या फोटोच्या लेअरवरती क्लिक करून कलर अँड फिलमध्ये जाऊन या नावावरती क्लिक करून आपला कोणताही एक फोटो ॲड करून घ्यायचे. त्यानंतर ना वरच्या कोपऱ्यातल्या प्लसच्या आयकॉनवरती क्लिक केल्यानंतर ना इझिली रिप्लेस होऊन जाईल. त्यानंतर ना पुढच्या लेयर्सला सगळ्या प्रत्येक लेयर्सला फोटोच्या लेअरला आहे ना असंच करून घ्यायचे तुम्ही. ते खूप फोटोचे लेयर्स आहेत, हे बघू शकता मित्रांनो, हे सगळे फोटोचे लेयर्सच आहेत. इथे मी इथनं दाखवायलो, हे सगळे तुम्हाला तुमचे फोटोज आहेत ते रिप्लेस करून घ्यायचे आहेत. बघू शकता मित्रांनो किती फोटोज आहेत. त्यानंतर ना आता मी डायरेक्ट आहे ना ते पुढच्या ग्रुपमधलं कसं रिप्लेस करायचं ते सांगतो. आता इथे तुम्ही खालचे जे आहेत ना हे फोटो सगळे रिप्लेस करून घ्यायचे आहेत मी मागा सांगितलेल्या पद्धतीने. तर आता आणखी एकदा सांगतो, मागा स्किप केलं असेल तर. तर आता हे फोटो पुढं सगळं तसंच तुम्ही ॲड करत जायचे. तर हे पहिल्यांदा इथे या बीटवरती यायचे, 21.29 सेकंदच्या बीटवरती येऊन या फोटोच्या लेअरवरती क्लिक करून कलर अँड फिलमध्ये जाऊन या नंबरवरती क्लिक करून आपला फोटो सिलेक्ट करून कोपऱ्यातल्या प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करायचे. त्यानंतर ना इझिली आपला फोटो जो आहे तो रिप्लेस होऊन जाईल. तर असा हीच पद्धत वापरून सगळ्या फोटोजला खालचे रिप्लेस करून घ्यायचे. त्यानंतर ना आता खाली स्क्रोल करून आता या ग्रुपमध्ये आपला फोटो कसा रिप्लेस करायचा ते मी मागा सांगितलेलं आहे, नाहीतर मी आता एका ग्रुपमध्ये रिप्लेस करून दाखवतो. तर सगळ्यात पहिल्यांदा आहे ना पहिल्या इथे एक ग्रुप अँड मास्क टू नावाची ग्रुपची लेअर आहे ना, या ग्रुपच्या लेअरवरती क्लिक करून एडिट ग्रुपमध्ये जाऊन स्टार्टिंगला येऊन हे फोटोचे लेअर आहे ना, या फोटोच्या लेअरवरती क्लिक करायचे एकदम खालच्या. त्यानंतर ना कलर अँड फिलमध्ये जाऊन या नंबरवरती क्लिक करून आपला एक फोटो रिप्लेस करून घ्यायचे. तर फोटो सिलेक्ट करून प्लस आयकॉनवरती क्लिक केल्यानंतर ना इझिली रिप्लेस होऊन जाईल. तर मी आता अशा प्रकारे व्हिडिओ बनवून रेडी होऊन जाईल. तर तुम्ही केल्यानंतर ना मी तुम्ही ते सगळं मी करत बसलो ना अर्धा एक तास लागेल, तर तुम्ही ते करून घ्यायचे. त्यानंतर ना आता एक हा व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी एक वेळेस बॅकवरती प्रेस करायचे. त्यानंतर ना कोपऱ्यातले शेअरच्या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर एक्सपोर्टवरती क्लिक करायचे. तर इझिली आपला व्हिडिओ जो आहे तो गॅलरीमध्ये सेव्ह व्हायला सुरुवात होईल. तर तुम्हाला असेच ट्युटोरियल्स पाहिजे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या. आणि तुम्हाला इथे बिटमार्क्स पाहिजे असतील तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये इथे बिटमार्क्स म्हणून प्रोजेक्ट आहे, तर ते तुम्ही तिथले व्हिडिओज बघू शकता मित्रांनो. तर भेटूया पुढच्या नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर पुढच्या व्हिडिओपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र.